आज सोमवार आणि आपण शिवलीलामृत तर वाचत आहोतच, त्याबरोबर केदारनाथ यात्राही करत आहोत मानसपूजेतून. काल आपण महांकालेश्वर हे बघितलं, त्यातला निम्मा भाग बघितला. आता त्या पुढील वर्णन आपण ऐकूया आणि ते अतिशय सुंदर असं वर्णन आहे. अवंतीपुरी वगैरे फार छान वर्णन आहे. महांकालेश्वरच्या या वर्णनाच्या आधी आपण आधी शंकराला नमस्कार करूया. कैलास राणा शिवचंद्र मौली, फणेंद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. महांकालेश्वरचा महिमा अगाध आहे. उज्जैन म नरेश चंद्रसेन मोठ्या मोठा शिवभक्त, तसेच तो शास्त्राच्या ज्ञाता होता. त्याचा मित्र असलेला मणिभद्र नाव नावाचा शि शिव शिवगणाने त्याला सुंदर चिंतामणी रत्न दिले होते. या गण गणा गण्याला चंद्रसेनाने धारण या मण्याला चंद्रसेनाने धारण केले तर तो इतका सुंदर दिसायचा की स्वर्गातील देवानी देवांनाही हेवा वाटे. राजांनी चंद्रसेनाजवळ या मण्याची मागणी केली होती, पण त्यांना चंद्रसेनाने नकार दिला. त्यामुळे चिडून त्यांनी चंद्रसेनाला वर आक्रमण केले. आपण चोहो बाजूनी घेरलो गेलो हे वाटून चंद्रसेनाने महांकाल शंकराला शरण गे जाऊन मागणी केली. भगवानांची कृपा मागून कृपेस पात्र असे त्यांनी ते भक्ती केली. शंकरांनी त्याला अभय दिले आणि संयोगाने एक ब्राह्मण स्त्री फिरत फिरत महांकाल शिवाजवळ आली. तिच्यासोबत तिचे बालकही होते. महांकाळाजवळ पोहोचताच ती विधवा झाली. त्या लहान बालकाने मंदिरात गेल्यावर राजाला शिवपूजन करताना पाहिले. त्यामुळे त्याच्याही मनात भक्तिभाव जाणून जा जागा झाला तो त्याची पूजा करू लागला. या पूजेत त्याला भूक तहान लागत नसे, इतका तो तल्लीन होई. एकदा त्याची आई त्याला बोलवायला गेली, पण मुलगा तसाच ध्यानात निश्चल बसून राहिला. त्यामुळे त्या मातेने त्याचे शिवलिंग लिंग दूर फेकून दिले व त्याची पूजा भगवान शंकराचे स्मरण पूजा सामुग्रीही नष्ट केली. आईच्या या कृत्याने तो मुलगा दुःखी झाला व आर्तभावाने भगवान शंकराला शंकराचे स्मरण करू लागला. त्याच्या या भावनेने शंकर प्रसन्न झाले व गोपीपुत्राकडून पूजला गेलेला दगड रत्नजडित ज्योतिर्लिंगाच्या रूपाने आविर्भूत झाला. शिवाची पूजा व स्तुती करून जेव्हा तो मुलगा आपल्या घरी गेला तेव्हा त्याला आपल्या झोपडीच्या जागी मोठा महाल दिसला. अशा प्रकारे शिवकृपेने तो मुलगा धनधान्याने समृद्ध होऊन सुखी जीवन जगू जगू लागला. इकडे शत्रू राजांनी जेव्हा चंद्रसेन राजावर आक्रमण केले होते तेव्हा त्यांनी आपापसात बोलताना विचार केला की चंद्रसेन राजा शिवभक्त आहे आणि उज्जैन ही भगवान महा महाकाल यांची नगरी आहे, त्यामुळे आपली काही धडगत नाही असे समजून त्यांनी राजा चंद्रसेनांशी मैत्री केली. सर्वांनी मिळून भगवान शंकराची पूजा केली. याच वेळी त्या ठिकाणी रामभक्त श्री हनुमान प्रकट झाले. त्यांनी उपस्थित सर राजांना गौरी गोपीपुत्रांना उदाहरण देऊन सांगितले की भगवान शं महाकालाचे पूजनच मनुष्य मात्राला मुक्ती देऊ शकेल. फक्त भगवान शिव हेच असे आहेत की जे मंत्रोच्चाराविना केलेल्या पूजेने तांब्याभर पाण्यानेही ते प्रसन्न होतात. त्यानंतर वीर हनुमाने चंद्रसेन राजाकडे स्नेहपूर्ण व कृपेचा एक कटाक्ष टाकला आणि त्याला आशीर्वाद देऊन तो अंतर्धान पावला. उज्जैन नगरी ही संस्कृत विद्येची आद्य पीठ आहे. धर्म, ज्ञान आणि ज्ञानी झालेल्या चे त्रिव धर्म ज्ञान केलेले आहे असे त्रिवेणी संगम येथे झालेला आहे. मौर्य, गुप्त व अन्य राजांनीही या नगरीला वैभवात भर घातली आहे.
राजा विक्रमादित्य याची ती राजधानीच होती. या ठिकाणच्या कथेत राज भर भरतू भर्तृहरीचे विवाह कथा आहे. नीतिशास्त्र, रा राजकन्या वारसाचा आणि लेखकांची विपुल साहित्य इथे आहे. उज्जैन येथील भगवान महांकालाव महांकालेश्वर याची पहाटे चार वाजता अभिषेक व पूजा होते. त्यानंतर विधिपूर्वक चिताभस्म अर्पण केले जाते. शस्त्रास्त्र शास शास्त्रात चिताभस्म अशुद्ध व अपवित्र मानले गेले आहे. चिताभस्माला स्पर्श जरी झाला तरी स्नान करावे लाग असे शास्त्रात सांगितले आहे. पण हेच शि चिताभस्म महाकाल यांना या शिवाच्या स्पर्शाने पवित्र होते. कारण शिव शिवभक्तांना शिव निष्काम आहेत. त्यांना काम त्यांचे काम विकास करणे, विकास स्पर्श करून शकत नाही, विकार स्पर्श करू शकत नाही. म्हणूनच शिवाची मंगलमय शिवाजी मंगलमय आहोत. म्हणूनच शि शिवाची मंगलमय आहेत. शिवमहिम्न स्तोत्रात वर्णन आहे. शिव चिताभस्मे स्वगती नृत्य रोती तो शिवमहिमामधलाच तो जो एक मंत्र आहे तो आहे, पण इथं मला त्याची अक्षरं अजिबात दिसत नाही आहेत. अशा प्रकारे भगवान शिव पवित्र व मंगलमय आहेत. अवंती नगरी शिष्यास प्रिय नगरी आहे. जे भाविक महाकालचे दर्शन करतात त्यांना स्वप्नातही दुःख भोगावे लागत नाही. ज्या इच्छेने भाविक व महाकालाची उभय उपासना करून मनीचे हेतू सांगतात त्यांची ती इच्छा पूर्ण होते. जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल.